नमस्कार मंडळी, मी डॉक्टर निखिल प्रभु आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास टॉपिकवरती माहिती देणार आहे. बेसिकली आता तुम्ही माहितीच असेल तुम्हाला, मार्केटमध्ये जी इन्सुलिन आहे ती सगळी इंजेक्शन फॉर्ममध्ये घ्यावा लागतो आणि बरेच पेशंट इंजेक्शन आहे म्हटल्यानंतर तो पहिलंच इन्सुलिनला नाही म्हणून टाकतात. तर आता एक नवीन टेक्नॉलॉजीवालं इन्सुलिन आलं आहे, हे नेझल इन्सुलिन आहे. म्हणजे आपण जसं अस्थमा वगैरेसाठी पंप घेतो ना, तसं वालं हे इनहेल करण्याचं इन्सुलिन आलेलं आहे. ह्याचं नाव आहे afrezza. हे आता रिसेंटली लॉन्च झालेलं आहे. आता एकदा मी तुम्हाला हे कसं घ्यायचं आहे ते दाखवतो, त्याचं कसं ॲक्शन असते, किती कोणासाठी चांगलं आहे, काय साईड इफेक्ट आहे, हे सगळ्यावरती गोष्टी करणार आहे. पण थोडक्यात पहिलं पहिलं बघून घेऊया कसं आहे. हे नॉर्मली छोटंसं आहे, पेनासारखं आहे, खिशात तुम्ही आरामात ठेवू शकता. छोटा इनहेलर आहे. ह्याला उघडल्यावरती इकडे मध्ये तुम्हाला कार्ट्रिज ठेवायची असते. आता कार्ट्रिज जे येतात ते 4 युनिट, 8 युनिट आणि 12 युनिटमध्ये येतात, 3 फॉर्ममध्ये येतात. ह्याच्यात ठेवायचं, हे बंद करायचं, ह्याचं टोपण काढायचं, घ्यायचं. हे त्याचं टेक्निक झालं, घ्यायची, त्याच्यानंतर कार्ट्रिज काढायची आणि टाकून द्यायची. आता कार्ट्रिजमध्ये पावडर फॉर्ममध्ये इन्सुलिन असतं. तुम्ही इनहेल करत्यावर ते आपल्या फुफ्फुसात जातं, फुफ्फुसातनं लगेच ब्लडमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि लगेच शुगर खाली यायला लागते. तर हा एक फास्टेस्ट तरीका आहे की म्हणजे लगेच शुगर कंट्रोल करण्याचा. हे पोस्ट प्रँडियल इन्सुलिन आहे, फास्ट ॲक्टिंग, शॉर्टर ॲक्टिंग आहे आणि फास्ट ॲक्टिंग इन्सुलिन आहे. आतापर्यंत मार्केटमध्ये जी इन्सुलिन होती तुम्हाला माहिती असेल, ॲस्पार्ट, लिस्प्रो, ग्लुलायसिन वगैरे जी इन्सुलिन आहेत ती साधारणतः खाण्याच्या जस्ट अगोदर किंवा 5 मिनिटं अगोदर देतात आणि जेवल्यानंतरचे पीक्स कंट्रोल करतात. तर हे सेम तसंच आहे आणि त्याहून उलटं फास्ट आहे. म्हणजे हे घेतल्या घेतल्या लगेच तुम्ही खायला बसू शकतात आणि जेवल्यानंतरची शुगर लगेच कंट्रोलमध्ये येते. आता मेन ह्याचा प्रॉब्लेम असा आहे की हे लंगमधनं ॲब्झॉर्ब होतंय, त्यामुळे जे पेशंट ज्यांना फुफ्फुसाचं काही बिमारी असेल किंवा COPD, asthma आहे, स्मोकिंग आहे, लंग रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर त्यांच्यामध्ये हे देऊ शकत नाही. त्याच्या व्यतिरिक्त आता हे नवीनच आलं आहे, त्यामुळे पेडियाट्रिक पेशंट झाले, लिव्हर किडनी प्रॉब्लेमवाले पेशंट झाले, त्यांच्यामध्ये अजून काही स्टडी झालेल्या नाही आहेत, त्यामुळे सेफली वापरण्याचा अजून त्याला वेळ आहे. म्हणजे बाकी पण इन जनरल जे टाईप 1 डायबिटीजवाले पेशंट आहे ज्यांना 3 टायमाला इन्सुलिन बोलसवाला घ्यावं लागतं आणि एक बेसल इन्सुलिन म्हणजे 4 इन्सुलिन इंजेक्शन घ्यावे लागतात, तर त्यांच्यासाठी मध्ये तुम्ही जिकडे जेवणानंतरची शुगर वाढणारी आहे त्याच्यामध्ये हे इन्सुलिनमध्ये समजा कॉलेजमध्ये कोण आहे काय आहे जिकडे त्याला इंजेक्शन घेणं पॉसिबल नाही तर तिकडे हा एक अल्टरनेटिव्ह चांगला बनू शकतो. किंवा टाईप 2 डायबिटीजवाले जे पेशंट आहे त्यांची जेवणानंतरची शुगर वाढते त्यांच्यामध्ये हे एक चांगलं ऑप्शन आहे. समजा तुमचं दुपारचं जेवण हेवी असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही हे घेतलं तर ह्याच्याने बऱ्यापैकी कंट्रोल जेवणानंतरचं येऊ शकतो. पण आता हे मी ते दाखवतोय हे म्हणजे तुम्हाला ॲडवाईस करत नाहीये, हे एज्युकेशनल पर्पजसाठी आहे आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यावं लागतं.
फक्त हे माझं दाखवण्याचा उद्देश हा आहे की नवीन काय बदल किंवा टेक्निक काय डायबिटीजमध्ये नवीन नवीन येत आहेत ते जाणून घेण्याचा, म्हणजे एज्युकेशनसाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर हे काही प्रिस्क्रिप्शन किंवा हे बघून लगेच बाजारात जाऊन तुम्ही घ्यायला लागू नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्हाला योग्य असेल तरच हे घ्यायचं आहे. आता लंगचं तर लक्षात आलं की त्यामुळे हे देता येत नाही. आता मेन साईड इफेक्ट काय याचा? आता कोणतीही गोष्ट आपण जेव्हा स्निफ करतो, म्हणजे नाकाद्वारे घेण्याचा प्रयत्न करणार, जेव्हा इन्हेलेशन घेणार आहे तेव्हा मेन कफ येतो, सोर थ्रोट होण्याची शक्यता आहे, गळ्याला इरिटेशन व्हायची शक्यता आहे. ऑलमोस्ट 4 ते 5 पेशंटमध्ये एकाला कफ येतो ह्याच्याने. पण कफ नॉर्मली जर औषध नसेल आणि प्लासिबोवाला नुसती पावडर काही पण इनहेल केली तरी कफ येतो. त्यामुळे एकदम जास्त कफ येतो असं नाही, पण कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही नाक्याद्वारे घेणार तेव्हा कफ यायचे चान्सेस असतातच. ह्याच्या व्यतिरिक्त इरिटेशन, सोर थ्रोट वगैरे हे त्याचे साईड इफेक्ट्स आहेत, पण ते मिनिमम आहे, जास्त खूप जास्त नाही आहे. 2 वर्षाच्या स्टडीज झाल्या आहेत, त्याच्यानुसार हे जे मी सांगतोय ते त्याच्यात त्यांनी क्लिअर केलेलं आहे की थोडंफार लंग फंक्शन पण डिक्रीज व्हायची शक्यता असते, पण ती एवढी सिग्निफिकंट नाही, 1 to 2% काहीतरी होतं. पण आपण जेव्हा हे चालू करतो त्याच्या अगोदर स्पायरोमेट्री म्हणजे ती फूक मारायची जी टेस्ट असते लंग कॅपॅसिटीची, ती करावी लागते. तिच्यामध्ये 70%च्या वरती जर FEV1 असेल बेसलाईन तरच मग त्याच पेशंटमध्ये हे वापरता येतं. त्यामुळे डायरेक्ट चालू करायचं नसतं, पहिलं लंगची टेस्ट करावी लागते, ती जर योग्य असेल तरच मग हे इन्सुलिन देता येतं. आता ह्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात चांगला गोष्ट म्हणजे ही फारच फास्ट ॲक्टिंग आहे, म्हणजे घेतल्या घेतल्या लगेच 15 मिनिटात शुगर इन्सुलिन रक्तामध्ये येऊन कंट्रोल करायला चालू लागतं. 1 तासाच्या आत त्याचं पोस्ट प्रँडियल पीक्स पण यायला लागतात आणि लगेच जे जेवणानंतरची जी शुगर आहे ती चांगली फास्ट कंट्रोल होते. हायपोग्लायसेमिया, लो शुगर होणं साईड इफेक्ट आहे, पण तो सगळ्याच इन्सुलिनला असतो, that is dose dependent किती आहे. आता मार्केटमध्ये हे आलेलं आहे आणि ह्याची प्राईस लगभग किती येते ती पण मी तुम्हाला सांगतो. आता सध्या मार्केटमध्ये 4 युनिट, 8 युनिट आणि 12 युनिट अशा 3 फॉर्ममध्ये मिळतं. 30 काट्रीजचं बॉक्स असतो, एक काट्रीजचं जो बॉक्स आहे 30 काट्रीजचा एक जो बॉक्स आहे तो 4 युनिटची प्राईस लगभग मला वाटतं 3,500-4 हजारच्या आसपास आहे. 8 युनिटची साधारण 4-4.5 हजार आणि जी 12 युनिटची ती साधारण 5,500-6 हजारच्या आसपास आहे. लगभग ह्या प्राईस रेंजमध्ये 3.5 ते 6 हजारच्या रेंजमध्ये हे 3 काट्रीजचा बॉक्स आहे. 30 काट्रीजचा म्हणजे एका बॉक्समध्ये 30 काट्रीज असतात. तर फक्त काट्रीज तुम्हाला इकडे ठेवायचं आहे, बंद करायचं आहे आणि घ्यायचं असतं. आता हे एक नवीन फॉर्मवालं इंजेक्शन आपल्याकडे म्हणजे इन्सुलिन आलेलं आहे. तर काही स्पेसिफिक कॅटेगरी ऑफ जे पेशंट आहेत त्यांना हे खूप युजफुल पण आहे. जे कॉलेज वगैरेमध्ये जातात, बाहेर असतात, इरॅटिक लाईफस्टाईल आहे, कधी चान्स मिळतो जेवणाच्या आधी घ्यायचा, कधी नाही, इंजेक्शन मिस होतात, त्यांच्यासाठी हा एक अल्टरनेटिव्ह पर्याय आहे. थोडं कॉस्टलियर रेंजला आहे, पण तरी जेव्हा काही स्पेसिफिक पेशंट आहेत त्यांच्यासाठी हे काही छान उपयोगाचं आहे. आता ह्याच्यावरती अजून माहिती लिव्हर, किडनी वगैरे किंवा पेडियाट्रिक हे पेडियाट्रिक्स म्हणजे 18 वर्षाच्या खालील लोकांसाठी हा सध्या अप्रूव्ड नाही आहे, पण त्याच्यामध्ये स्टडीज वगैरे चालल्या आहेत. थोड्या कालावधीमध्ये रिअल वर्ल्ड स्टडीज पण यायला लागतील ह्याच्या.
मला हा व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश होता की तुम्हाला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. बाकी या संबंधात तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच राहीन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्याला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आतासाठी बाय बाय आणि लवकरच मिळूया एक नवीन व्हिडिओमध्ये.